एक दिवसाचा जो पक्षी असतो तो घेऊन येण्यासाठी आपण आता जाणार आहे रत्नागिरीमध्ये.
Viraj animal feed and agro Ratnagiri Konkan नगरमध्ये मेन असून गावठी देशी जे काही असेल कोंबड्या, सगळ्या कोंबड्यांच्या प्रकारचं आपल्याकडे खाद्य आपल्याकडे उपलब्ध आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Suyog pilake, स्वागत आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आता जाणार आहे रत्नागिरीमध्ये. आपलं जे गावरान कुक्कुटपालन आहे, या साईडला आपलं जे गावठी कुक्कुटपालन आहे, खालच्या साईडला मुक्त संचारमध्ये परसबागेमध्ये आपलं कुक्कुटपालन आहे. तर आपल्याला एक दिवसाचा जो पक्षी असतो तो घेऊन येण्यासाठी आपण आता जाणार आहे रत्नागिरीमध्ये. आपलं जे दहा वर्षापासून आपलं कुक्कुटपालन सुरू आहे या साईडला परसबागेमध्ये. तर आपण ह्या ह्याच्या आधी आपल्याकडे कावेरी पक्षी होता, डी पी आणि डी पी क्रॉस असे आपण ह्या या ठिकाणी आपण आपल्या फार्मवरती आपण पक्षी ठेवला होता पूर्ण. तर सोनाली जातीचा पक्षी आपल्याकडे भेटत नव्हता या आपल्या ह्या एरियामध्ये, इकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा लांजामध्ये आपल्याला तो उपलब्ध होत नव्हता. तो आता रत्नागिरीमध्ये विराज पशुखाद्य त्यांच्याकडे त्यांचा जो जो जे दुकान आहे रत्नागिरीमध्ये त्या ठिकाणी त्यांच्याकडे ऑर्डरनुसार तुम्हाला एक दिवसाचा पक्षी भेटतो, कावेरी किंवा सोनाली जातीचा पक्षी भेटतो. तर आपण त्यांच्याकडून एक ट्रायलसाठी आधी एक दोनशे पक्षी आपण आणले होते की आपल्या वातावरण वातावरण जे असतं ह्या साईडला आपल्याकडे पावसाचं आता जे वातावरण, आपण जूनमध्ये त्यांच्याकडून पक्षी आणला होता, जूनच्या एंडिंगला, जून जुलैला आपण पक्षी आणले होते त्यांच्याकडून. तर ते पक्षी आपण एक ट्रायलसाठी आणले होते की कशा प्रकारे ते पक्षी वाढतात आपल्या वातावरणामध्ये, कसे वाढतात, कारण आपण पण त्यांना नव नवीनच हँडल करणार होतो त्या पक्ष्यांना. तर ते ट्रायलसाठी आपण एक त्यांच्याकडून दोनशे पक्षी घेतले होते. तर तुम्ही ह्या साईडला बघत असाल की हे जे पक्षी आहेत हे हे आपण त्यांच्याकडून आपण घेऊन आलो होतो दोनशे पक्षी. तुम्ही बघू शकता कशा क्वाल चांगल्या क्वालिटीमध्ये जबरदस्त अशी त्यांची वाढ झाली. एक महिना त्यांना एक महिना कंप्लीट झाला आहे. तर त्यांना आपण एक औषधं कोणतीच नाही घातली होती, कारण की त्यांना कॅल्शियम द्यायला लागतं, त्यांना लसीकरण करायला लागतं, कारण की हे ट्रायलसाठी आप कारण ते पूर्ण गावठीचे आहेत, सोनाली म्हणजे पूर्ण गावठीमध्ये ती जाते ते. त्याच्यासाठी आपण पूर्ण जसं नॅचरली आपलं जे गावठी कु गावठी कोंबड्या आपण वाढवतो त्या प्रकारे त्यांना आपण वाढवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी फक्त त्यांना आपण फक्त जेव्हा स्टार्टिंगला आपल्या फार्मवरती आणलो तेव्हा एक दोन दिवस फक्त त्यांना मग आपण गुळ पाणी दिलं. त्याच्यानंतर त्यांना एक कोणतंच कॅल्शियम आपण दिलं नव्हतं किंवा कोणतं लसीकरण पण केलं, कारण की आपण जे छोटे आपण जे आपण विकतो एक महिन्याचा पक्षी आपण जर सेल करत असेल तर त्यांना कंपल्सरी आपण त्यांना तीन डोस देतो, लासोटा, गंबोरो आणखीन लासोटा असे तीन आपण डोस सात सात दिवसांनी त्यांना देत असतो. तर ह्या पक्ष्यांना आपण कोणतंच एक पण कॅ कॅल्शियम किंवा लसीकरण केलं नव्हतं. तर नाहीतर आपण जे जे एक महिन्याचा विक्रीला आपण जो पक्षी काढतो त्यांना वायरमेलन असेल, ब्रोटॉन असेल, ग्रोईप्लेक्स हे औषध आपण कंपल्सरी त्यांना एक महिनाभर त्यांना घालतो आणि ते त्यांना जो सेल करायचा पक्षी त्यांना आपण तो देत असतो. कारण हे ट्रायलसाठी आपण आणले होते म्हणूनसाठी आपण त्यांना कोणतीच औषधं घातली नव्हती. तर तुम्ही बघू बघितलं असेल की कशा क्वालिटीमध्ये हे जे सर्व पक्षी आपले वाढले ते पूर्ण आपले सोनाली जातीचे पक्षी आहेत. तर आपण आता रत्नागिरीमध्ये जाणार आहे. तुम्हाला जर एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व त्यांचं जे विराज पशुखाद्य जे खाद्य आहे आपलं रत्नागिरीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे त्यांना कोंबड्यांची भांडी, एक दिवसाचे पक्षी, गायींचं, कोंबड्यांचं, बकऱ्यांचं सर्व खाद्य किंवा जे औषधं, कॅल्शियम जे लागतील ते सर्व त्यां त्यांच्या दुकानामध्ये उ उपलब्ध आहे. तर तुम्हाला रत्नागिरीमध्ये तुम्ही जर मारुती मंदिरला उतरलात, मारुती मंदिर उतरलात की तिथून एक रिक्षावाले एक वीस ते तीस रुपये घेतात त्यांच्या दुकानापर्यंत जायला. एक पाच दहा मिनटं लागतात त्यांच्या दुकानावरती जाय जाण्यासाठी. एक मारुती मंदिरपासून जे कोकण नगर आहे त्या ठिकाणी त्यांचं जे दुकान आहे, तर त्या ठिकाणी आपण आता जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि त्यांचा जो स्क्रीनवरती ॲड्रेस आणखीन कॉन्टॅक्ट नंबर आहे तर त्यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता किंवा जिथं तुम्ही जर जात असाल तर त्यांना भेट भेटू पण शकता. त्या साईडला बघू शकता हे कोकण नगर आहे. या कोकण नगर बघू शकता विराज पशु केंद्र या ठिकाणी आपण आता आलो आहे पक्षी घेऊन जाण्यासाठी. कारण आपल्याकडे आपला जो पोल्ट्री फार्म आहे तिकडे आपण जास्त कावेरी आणखीन डी पी क्रॉस आपल्याकडे पक्षी असतो. तर आपण आज नवीन व्हरायटी आपण घेऊन जाणार की आपल्याकडे भेटत नव्हती. प आपल्याकडे जो सोनाली जातीचा जो पक्षी आहे तो आपल्याकडे भेटत नव्हता. आपण घेण्यासाठी आपण आज आलो आहे रत्नागिरी. तर तुम्ही या साईडला बघू शकता त्यांचं हे दुकान आहे विराज पशुखाद्य. कुठच्या क्वालिटीमध्ये जे पक्षी असतात त्यांच्याकडे तो तुम्हाला दाखवतो. तर या साईडला बघू शकता हे हे सोनाली जातीचे सर्व पक्षी आहेत. कारण आपण जेव्हा आपल्या पोल्ट्री फार्मवरती आपण पक्षी घेऊन येतो तर ते आपल्याकडे कावेरी होते आणखीन डी पी होते, तर आपण आपल्याकडे ते उपलब्ध होत नव्हते. कारण की त्या साईडला आपल्या साईडला जे पक्षी होते ते आपल्या साईडला जे पक्षी सोनाली जा जातीचे जे पक्षी होते ते आपल्याकडे पक्षी तो भेटत नव्हता. तर आपण आज खास तो पक्षी घेऊन जाण्यासाठी आपण आलोय रत्नागिरीमध्ये. तर आपल्यासोबत आहेत विराज पशुखाद्याचे जे मालक आहेत ते आपल्यासमोर आहेत. तर सेठ नमस्कार, जरा तुमचा फक्त ॲड्रेस सांगा ना इकडचा.
नमस्कार नमस्कार. माझा ॲड्रेस आहे Viraj animal feed and agro, Ratnagiri, Konkan नगरमध्ये मेन स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेच्या समोर आपला पत्ता आहे.
ओके,
आपल्याकडे सोनाली, कावेरी, डीपी क्रॉस, डीपी ह्या सर्व प्रकारची पिल्लं चांगल्या क्वालिटीची, चांगल्या उत्तम दर्जाची, ज्याची मरतवणूक जास्त होत नाही अशा क्वालिटीची चिक्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ते चांगल्या क्वालिटीमध्ये, मी क्वालिटीवरती भर टाकतो कारण का, कारण शेतकऱ्यांकडे जी पिल्लं जातात त्याच्या बरे शेतकऱ्यांची कंप्लेंट असते की पिल्लं मेली, ही झाली, ती झाली, प्रवासात प्रॉब्लेम झाला, नरम पडली. पण ही पिल्लं तशी होत नाहीत, चांगल्या क्वालिटीची आहेत, दर्जेदार क्वालिटीची आहेत. Viraj animal feed and agro, Ratnagiri.
भेटला. जर सर मला सांगा की हे जे पक्षी आहेत एक दिवसाचे पक्षी, जर आपल्या जे कस्टमर येतात त्यांना रेग्युलर म्हणजे किती दिवसामध्ये असे पक्षी आपल्याला भेटू शकतात ते?
बघा, आता माझ्याकडे जे कस्टमर येतात, अर्थात पहिली बुकिंग करावी लागते.
ओके,
बुकिंग केल्यानंतर तो पक्षी किंवा ते पिल्लं ते दहा ते पंधरा दिवसात येऊ शकतो. काही गाडीचा प्रॉब्लेम झाला तर पाच एक तीन चार दिवस मागे पुढे, पण बुकिंग केला तर हा पक्षी शंभर टक्के तुम्हाला बुकिंगच्या दोन दिवस अगोदर आम्ही कॉल करून सांगतो आणि टायमिंग देतो, तारीख देतो, वार देतो. त्या टायमिंगला तुम्हाला तो पक्षी आणि पिल्लं उपलब्ध मिळते.
जरा ते पक्षी दाखवा ना.
ठीक आहे, हे बघा, हा सोनाली जातीचा सिक्स आहे, तुम्ही बघू शकता, क्वालिटी सुद्धा बघू शकता, दर्जेदार आहे.
तरी
हे बघा, चेक करा, उमदा क्वालिटीचा हा उमदा क्वालिटीचा हे पिल्लू आहे. हे बघा,
चांगली क्वालिटी पण बेस्ट आहे. कारण की तर आपल्याकडे जे जे दुकान आहे आपलं ॲनिमल फीडचं, त्याच्यामुळे आप तुमच्याकडे कोणतं कोणतं खाद्य किंवा मेडिसिन उपलब्ध?
आपल्याकडे सर्व जनावरांची खाद्य मिळतात. अर्थात बकऱ्या, कोंबड्या, मोठी जनावरं, गाई, म्हशी, गुरं जेवढी काय आहेत त्यांच्या संदर्भातलं लव बर्ड्सचं खाद्य, कोकाटेलचं खाद्य सगळं मिळतं. ब्लॉकपासून हे ब्लॉक्स आहेत मिठाचे, कॅल्शियमचे आहेत, मिनरल आहेत, हे सर्व. आणि ब्लॅक सॉल्ट सुद्धा आपल्याकडे आहे, रॉक सॉल्ट सुद्धा आपल्याकडे आहे.
ओके.
त्यांना लागणारे सप्लिमेंट्स, जनावरांना, कोंबड्यांना लागणारे सप्लिमेंट्स आपल्याकडे सर्व उपलब्ध आहेत. त्यांना लागणारे ॲक्सेसरीज, ड्रेंचर्स, फिडिंग ट्रे सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. परत कोंबड्यांना लागणारे ड्रिंकर, फीडर, लहान पिल्लांचे, मोठ्या पिल्ला कोंबड्यांचे सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे.
खाद्य कोणतं म्हणजे आपलं स्टार्टर, फिनिशर?
स्टार्टर बॉयलर कोंबड्यांपासून गावठी, देशी जे काही असेल कोंबड्या, सगळ्या कोंबड्यांच्या प्रकारचं आपल्याकडे खाद्य आपल्याकडे उपलब्ध आहे. प्लस त्यामध्ये बकऱ्यांना लागणारं सगळं खाद्य, गुरांना लागणारं सगळं खाद्य होलसेल रिटेलमध्ये सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याकडे गावरान, कावेरी, सोनाली, अर्थात बॉयलर चिक्स जरी असतील किंवा मोठ्या कोंबड्या असतील तर त्यांना लागणारे सप्लिमेंट्स, त्यांना लागणाऱ्या जेवढ्या गोष्टी आहेत उपयुक्त त्या सर्व आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ते पण रिझनेबल रेटमध्ये, चांगल्या कॉस्टमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध विराज ॲनिमल फीड आणि ॲग्रो ह्या दुकानामध्ये, आपल्या शॉपमध्ये उपलब्ध आहे.
तर तुम्ही या साईडला बघ बघितलं असेल की त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या जे मेडिसिन लागते ते सर्व या ठिकाणी तो उपलब्ध आहेत. वायरमेल आहे, ब्रोटॉन आहे, ग्रोहिप्लेक्स आहे. आणखीन ह्या साईडला त्यांना जे खाद्य लागतं सर्व जे कोंबड्यांना खाद्य लागतं ते या ठिकाणी त्यांच्याकडे उप
उपलब्ध आहे एकाच छताखाली, एकाच दुकान.
तर मित्रांनो फायनली आता पोचलो घरी, कारण की त्या साईडला खूप जोरदार असा पाऊस होता. रत्नागिरीपासून आपल्याला लांजापर्यंत यायला खूप जोरदार पाऊस होता. आपला एक चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा आपला प्रवास होता रत्नागिरी ते आपल्या घरी येण्यापर्यंत. कारण जे छोटे पक्षी होते, एक दिवसाचा आपण जो पक्षी आणला तो आणायला खूप काळजीपूर्वक घेऊन यायला लागतं. कारण की जसं त्या सेटनी सांगितलं की आपण ज्या ठिकाणी आपण आता जो पक्षी आणला आहे विराज पशु खाद्य, त्या ठिकाणी त्यांनी जसं सांगितलं की खूप चांगल्या क्वालिटीमध्ये त्यांच्याकडे पक्षी भेटतात. कारण आपण फर्स्ट टाइम जेव्हा आणले की चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पक्षी भेटला. तर आपलं जे कुक्कुटपालन ह्या साईडला खालच्या बाजूला आपलं जे कुक्कुटपालन पूर्ण मुक्त संचारमध्ये आपण फ्री रेंजमध्ये त्यांना पूर्ण सोडून ठेवतो. कारण आपलं जे हे जे कंपाऊंड आहे या ठिकाणी आपण त्यांना आता फक्त एवढीच जागा आपण त्यांना पॅक केलं, कारण की अजून छोटे एक महिना त्यांना कंप्लीट झाला आहे, त्याच्यासाठी आपण फक्त एवढ्या एरियामध्ये सोडतो. आणखीन थोडे आणखीन एक पंधरा एक दिवस झाले की पूर्ण खाली त्या कंपाऊंडमध्ये आपण त्यांना सोडून ठेवणार. तर आपण त्यांच्याकडून जे आता जे आपण पक्षी आणले, तुम्ही ह्या साईडला बघितलं असेल की कशा क्वालिटीमध्ये त्यांच्याकडे जो पक्षी होता तो खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला जो पक्षी भेटला आहे. तर त्यांचा जो स्क्रीनवर आपण कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि ॲड्रेस दिला, ज्यांना एक दिवसाचा जर पक्षी लागत असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला चांगल्या क्वालिटीमध्ये कावेरी किंवा सोनाली डी पी असे पक्षी त्यांच्याकडे भेट भेटतात. आणखीन एकाच दुकानामध्ये तुम्हाला खाद्य पण भेटेल, त्यांना लागणारे औषधं स सर्व त्या ठिकाणी मेडिसिन जेवढी असेल तेवढे सर्व त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. आणखीन तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एक दिवसात पक्षी आपल्याला लागत असेल तर रत्नागिरी जाऊन कर तुम्ही घेऊ शकता त्या दुकानामध्ये. अं, तर ज्या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि.